एकटे भगवंताला प्रणाम करूया.
हनुमान जी को प्रणाम। महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा।
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकीच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजची 15वी charcha baithak श्रीमाननीय शेषराव काकाजी यांच्या हस्ते भिलगाव स्थानी नुकतीच सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकीत स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आपली सर्वांची लाडकी वाराणसी आई उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच या चर्चा बैठकीत लाभलेले मार्गदर्शक, अध्यक्ष, संचालक आणि ज्येष्ठ सेवक, सेवकिनी, बालगोपाल या सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. सो सर्वप्रथम आज SSCचा रिझल्ट होता, तर जेवढे पण माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणी आहेत त्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, कारण की यावर्षीचा SSCचा रिझल्ट खूप चांगला लागलेला आहे, कारण की almost most of the student हे 70+ आहे. सो तुमच्या मेहनतीला खूप यश आलेलं आहे, याकरिता तुम्हाला वारंवार अभिनंदन. असेच तुम्ही आपल्यासमोर यशस्वी होत राहा. सो मी आता आपल्या म्हणजे यंग जनरेशनला नवीन पिढी निमित्तच मी एक margdarshan करू इच्छितो की बा charcha baithak म्हटली तर नवीन पिढी काय म्हणते, आपण आपल्या घरचे सगळे म्हणतात की बाळा charcha baithak आहे, चर्चा बैठकला जाऊया. तर नवीन पिढीच्याकडनं एकच उत्तर येते की मम्मी मूड नाही होत आहे, पप्पा इच्छा नाही होत आहे. सो तरी पण आपल्याला नवीन पिढीला इथे चर्चा बैठकला यायला का बरं यायचे आहे हा इम्पॉर्टंट आहे, कारण की इथे नवीन खूप काही नवीन गोष्टी माहिती पडतात. जसं आता मी म्हणणार की विद्यार्थ्यांनाच मी कन्सिडर करून करतो की आता रिझल्ट लागला आपला परीक्षेचा, खूप चांगला रिझल्ट लागला, आणि हा रिझल्ट लागला का बरं, का बरं लागला असेल, कारण की आपण अभ्यास केला आणि अभ्यासासाठी काय आपण रेग्युलर शाळेत गेलो, आपल्याला त्या गोष्टी माहिती झाल्या, त्यामुळे आपण काय केलं, आपण पेपर चांगला सोडवला आणि पेपरमध्ये आपण पास झालो. तर तसेच आपण मार्गातल्या या चर्चा बैठकात येऊ, नवीन गोष्टी शिकणार, तेव्हाच जाऊन आपण आपल्या मार्गाला समोर वाढवू शकणार, यामध्ये नवीन गोष्टी शिकू शकणार. सो त्याच्यात मी म्हणणार की विद्यार्थी कधी पण म्हणतो नेहमी की बा पेपरच्या वेळेस हे झालं असेल खूप विद्यार्थ्यांना की बा मी पण म्हटलं होतं एकदा की घरचे म्हणतात की बा कधीही जायचं आहे तर घरून पेपरसाठी निघत अगोदर प्रणाम करा, नंतर जेव्हा तुमच्याकडे पेपर येतो त्यावेळेस प्रणाम करा, जयघोष करा आणि मग पेपरला सुरुवात करा. सो कधी कधी काय येते की मुलांच्या मनात येतो की मम्मी काय यार मम्मी की नेहमी मला म्हणतात हे कर, प्रणाम कर, ते कर, ते कर, जर मी कधी अभ्यासच नाही केला तर खरं मध्ये मी पास होणार का?
भगवंत मला पास करेल का, हा नेहमी कधी ना कधी तर मनात येतो. सो असंच मी आता मम्मीला अगोदर म्हटलं होतं की बा नेहमी प्रणाम करा, जयघोष करत जा. सो मी 10वी पास केलं चांगल्या वृत्तीनं परीक्षेत, मग 12वी केली. आता जस्ट ग्रॅज्युएशनच्या वेळेस की इच्छा झाली का मम्मी म्हटलं तू नेहमी म्हणते म्हटलं मी आज नाही करत म्हटलं, बघतो म्हटलं काय होतं तर. सो अभ्यास पूर्ण झालेला होता. मी गेलो पेपर लिहिताना म्हटलं आज जयघोष नाही करत, आजच पेपर स्टार्ट. सो पेपर लिहायला गेलो. पेपर लिहिताना मला आन्सर येत आहे, आन्सर लिहित आहे, लिहित आहे, पण जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन जो दुसऱ्या क्वेश्चनचा मला आन्सर येत आहे. सो मी पूर्ण पेपरमध्ये 2 क्वेश्चनच्या एक आन्सर बनवून पूर्ण लिहित गेलो. मला एवढा राग आला की मी अर्ध्यापेक्षा जास्त वेळ पूर्ण कोरा सोडून दिला. नंतर मग मी म्हटलं, नंतर मग विचार केला, मी डोळे बंद केले, कारण की नेहमी म्हणतात जर तुम्ही कुठे संकटात आहात डोळे मिटून भगवंताला आठवण करा, तुमच्यासाठी भगवंत येईल. सो मी सेम तेच केलं, डोळे मिटले, भगवंताला प्रणाम केला, भगवंताला सांगितलं भगवंत मी चुकलो, मी माझ्या कर्माने चुकलो, आता मला यामधनं काढणारे तुम्ही या. तुम्ही प्रणाम केला, आपल्या चुकीची माफी मागितली. मग पुन्हा पेपर सोडवायला सुरुवात केली, पेपर सोडवत गेलो. तो पेपर सोडवला. नंतर मग रिझल्टच्या वेळेस मला वाटलं किंवा नाही झाला आता मी हा पेपर तर बॅक लागेल म्हटलं. सो नंतर मग मी फायनल इयरचा जेव्हा पेपर बघितला, रिझल्ट आला माझा फोर्थ फिफ्थ सेमिस्टरचा रिझल्ट आला माझा. सो मी तिथे चेक केलं की मी पास होतो. सो मी म्हटलं माझे टीचर्स वगैरे म्हणत होते, बोले तू बोले पूरा पेपर ब्लैंक छोड़ के आया, कुछ लिखा नहीं, सिर्फ सफेद का नीला करके आया, तो भी तेरा पास कैसे हुआ? तो मेरा सर मुझे नहीं पता, सिर्फ मेरे जो गुरु है उन्होंने मुझे कैसे पास किया मुझे नहीं पता, बट मैं एक चमत्कार के थ्रू पास हुआ हूँ, क्योंकि मैंने जो पेपर लिखा था वो मुझे पता है मुझे कितना मार्क मिलना चाहिए. आणि त्या पेपरमध्ये मला भुलून पण जर पेपर चेक चांगला झाला असता तर 4 ते 5 मार्क भेटले असते, कारण की त्याच लायकीचा मी पेपर सोडवला होता. पण त्या पेपरमध्ये मला कसे काय चांगले मार्क आले आणि मी कसा तो पेपरमध्ये पास झालो ते भगवंताची कृपा आहे. म्हणून मी म्हणणार की बस जर घरचे काही म्हणत आहेत, आपल्याला काही सांगत आहेत, आपले मोठे आपल्याला काय सांगतात त्यांच्याकडे लक्ष द्या. सो असेच एकदा सुधार काकाजी घरी आले होते. मी बैठकीबद्दल रिलेटेड सांगतो की बा काकाजी आले म्हटलं का बरं म्हणे तुम्ही मागच्या बैठकीला आले नाही, आणि बैठक म्हटलं त्रास होतो कधी कधी. सो मी म्हटलं काकाजी म्हटलं मी बहाणे बनवतो. सो काकाजी म्हणे, मी म्हटलं काकाजी म्हटलं बरं नाही होतं म्हटलं आणि अभ्यास वगैरे खूप होता म्हटलं, म्हणून मी आलो नाही म्हटलं. सो काकाजी म्हटलं अरे म्हणे बैठकीत तुम्ही निघून बघा म्हणे, तुम्ही बैठकीत जातो तुम्ही हा शब्द काढा म्हणे आणि घरून निघा म्हणे, आणि तुम्ही बैठकीत जेव्हा प्रवेश कराल आणि बसाल त्यावेळेस बघा म्हणे तुम्हाला तो दुःख राहते या नाही राहत.
मी असाच माझ्या ते काय बाबाजीकडे पंधरवाडी, आमच्या पंधरवाडी चर्चा बैठकमध्ये मी गेलो. माझी इच्छा नव्हती तरी पण मी गेलो. मग घरच्यांनी खूप फोर्स केला होता आणि खूप जवळचे एक रिलेटिव्ह आहेत त्यांच्या तिथे एक बैठक होती, तर मला तुला यायचे, तुला यायचे, तुला यायचे, तर मी गेलो. तो जाताना मी काही नाही केलं, मला मार्गदर्शनासाठी उभं केलं, मी margdarshan वगैरे केलं. त्यानंतर माझा back pain, joint pain, body pain एवढा झाला की मी शांतपणे त्या रूममध्ये बसू नाही शकत होतो. तरीही मी त्या रूममध्ये म्हणजे charcha baithak संपतपर्यंत कसंही उठत गेलो, बसत गेलो, कसा पण बसला आणि तो पेन कसा पण सहन केला. आणि एवढंच नाही, बैठक संपली, जयघोष झाला, अनाऊन्स झाला की इथे बैठक संपली, जाहीर केलं त्यांनी की इथे आजची 15वी charcha baithak समाप्त झाली. आणि इकडे माझा पूर्ण दुःख, पूर्ण पेन कुठे गेला मलाच नाही माहित. सो असंच मी म्हणणार की बा बैठकीत जाण्याचा काही त्रास कंटाळा नको करा, कारण की बैठकीत आलो तो बैठक ही आपली एक शाळा आहे आणि शाळेत आपण कधी गेलो तर आपल्याला नवीन गोष्टी तर पक्का काही ना काही शिकायला भेटणार. सो मी तेच म्हणणार की बा चर्चा बैठकला या, नवीन नवीन गोष्टी शिका आणि बघा की आपल्या मार्गाची किती मोठी कृपा आहे आपल्यावर. की कारण की तुम्ही अगोदर बघा कधी कोणत्याही संकटात तुम्ही आहात या तुम्ही म्हणता की नेहमी एक डोक्यात विचार येतो की बा भगवंत हा माझ्यासोबतच का बरं असं होत आहे, की हा दुःख माझ्याहून जात का बरं नाही. सो त्यावेळेस नेहमी लक्षात ठेवा, आपण मार्गात ज्या दिवशी आलो तो पहिला दिवस, मार्गात आलेला आपला पहिला दिवस नेहमी लक्षात ठेवा, तो कधी विसरायचा नाही. कारण की आपण जेव्हा पण मार्गात पहिल्यांदा आपण मार्गदर्शकांकडे कार्य घेण्यासाठी जातो आपला, तर त्यावेळेस आपण मार्गदर्शकांकडनं काय ऐकतो, ते काय सांगतात आपल्याला, असं आपल्याला ते मार्गाची पुन्हा नियमावली सांगतात की आपले 4 तत्व कोणते आहेत, 3 शब्द कोणते आहेत आणि 5 नियम कोणते आहेत. आणि ज्यावेळेस आपण मार्गदर्शकांकडे पहिल्यांदा जातो त्यावेळेस काय असते की आपण पूर्ण मनाने जातो की भगवंत मी मरीन किंवा जगेन, मी तुझ्या चरणी आता राहीन. आणि त्यावेळेस आपण जातो त्यावेळेस म्हणून आपल्याला पहिल्या दिवसातच आपल्याला आराम का बरं भेटतो, हाच एक रिझन असते, कारण की आपण पूर्णपणे भगवंताच्या चरणी गेलेलो असतो. आणि जसजसं आपल्याला समोर आपण जातो आपल्याला आराम होत राहते, आपण यशस्वी होत राहतो. आणि त्यावेळेस काय होते, जसं आपण समोर वाढणार, यशस्वी होणार, त्यावेळेस काय होते की आपण ते नियमावली थोडं थोडं करत थोडं थोडं करत विसरत जातो. जसं काही राग आणणे, आपण काही बोलूनच देतो, या मग म्हणतो की बा चल ना यार काय होते आपण चालत जाऊ. मग मित्रांसोबत म्हणतो की बा यार काय होते यार, तो पियत आहे ना, मी थोडी पियत आहो, मी तर यासोबत फक्त बसलो, हे होते ना. बट हे तुम्ही जेव्हा पहिल्यांदा जाता त्यावेळेस तुम्ही काय म्हणता, तुमच्या किती पण जवळचा मित्र राहणार आहे, कोणता पण परिवार राहणार, या की तुमचे वडील का बरं दारू पिऊन येणार तरी पण तुम्ही त्यांना आत नाही घेणार, का बरं? कारण तुम्ही त्यावेळेस दुःखी राहता, कष्टी राहता. कारण ज्यावेळेस आपण दुःखी कष्टी राहणार तेव्हाच आपल्याला मार्गाची रूपरेषा कळते आणि आठवण राहते. तुम्ही म्हणणार दुःख राहो या सुख राहो, दुःख आणि सुख हे दिवस आणि रात्रासारखे. दुःख आलं आहे तर सुख पण येणार आणि सुख आलेलं आहे दुःख पण येणार. सो सुख राहो या दुःख, त्यावेळेस फक्त भगवंताला आठवण ठेवा, कारण की जो आलेला आहे त्याला जायचं आहे. सो मी तेच म्हणणार. आणि आता काही दिवसांमध्ये जे पण माझ्यातून जे पण चुकून झाली तर तुझी मी क्षमा करणार आणि margdarshan करण्यात माझ्या हातानं बोलण्यात चालण्यात या काही करण्यात माझ्यातून जे पण चुकून झाली असणार तर मी इथे त्याच्याकडे उपस्थित अध्यक्ष, सेवक, सेवकिनी, बालगोपाळ या सगळ्यांना मी क्षमा मागतो आणि इथेच मी आपले margdarshan संपवतो आणि आपली जागा घेतो. सगळ्यांना माझा नमस्कार.